नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 मे सायंकाळचे साधारणतः 5 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की पुढील 3 ते 4 दिवस हवामान विभागाने जे काही पावसाचे इशारे दिले आहेत त्याबाबतचा अंदाज. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही अनुभवलंच असेल, राज्यात उष्णता वाढलेली आहे. खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसहून जास्त पाहायला मिळतंय. मराठवाडा विदर्भात तर तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचतं किंवा त्याहून अधिक पाहायला मिळतंय. आणि सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये काही प्रमाणात आंशिक ढगाळ वातावरण आहे, पण इतर ठिकाणी कसलेही ढग नाहीत आणि गडचिरोलीच्या आसपासचे जे काही ढग आहेत ह्या ढगांपासूनही विशेष पावसाची सध्या तरी शक्यता दिसत नाही. यानंतर जर आपण पाहिलं की उद्या आपल्या अंदाजानुसार राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही. हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. कोकणात उष्ण आणि दमट वातावरण. मराठवाडा विदर्भाच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक, मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये तापमान साधारणतः 39-40 अंश सेल्सिअस, तर सोलापूर, जळगाव, मालेगावसारख्या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाचे इशारे जर पाहिले तर पुढील जे काही 4 दिवस आहेत त्या दिवसांसाठी तर उद्या 5 मे रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. उर्वरित राज्यात हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. कुठल्याही प्रकारचे पावसाचे किंवा उष्णतेच्या लाटेचे हवामान विभागाने सध्या तरी इशारे दिलेले नाहीत. त्यानंतर 6 मे रोजी जर पाहिलं तर 6 मेला गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे दिलेला आहे. तर धाराशिवमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तुम्हाला आठवत असेल, आपण काही दिवसांपूर्वीच एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं की 6-7 तारखेपासून खास करून विदर्भाच्या भागांपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर ही शक्यता आता 6 तारखेपासून पाहायला आपल्याला मिळणारच आहे. सोबतच धुळे, नंदुरबार, जळगावचे उत्तरेकडील भाग असेल, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तरेकडील भाग असेल, या ठिकाणीही 6 तारखेपासून आपल्याला कडकडाटी पावसाचे ढग हळूहळू विकसित होताना दिसतील. त्याची डिटेल अपडेट आपण येणाऱ्या दिवसांमध्ये देऊच. तसेच 7 मे रोजी जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर सेम आहे 6 तारखेसाठीच, 6 तारखेसाठी जो आहे तसाच गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, तर धाराशिवमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता. त्यानंतर 8 मे रोजीचा जर आपण अंदाज पाहिला तर 8 मे रोजी हवामान विभागाने यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच, यामध्ये नक्कीच बदल होतील. आपलासुद्धा अंदाज आपण लवकरच जाहीर करूयात पुढील 2-4 दिवसासाठी. बाकी तुम्ही दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.